एकलव्य, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी, राजमाता जिजाऊ या सर्व महापुरुषांना एकदा टाळ्यांच्या गडगडामध्ये या ठिकाणी विनम्र अभिवादन करतोय. त्याचप्रमाणे आजची जी आदिवासी परिषद सत्ता जी ही आजची जी सभा आहे, या सभेचे अध्यक्ष माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना, यांच्या विचाराला, तसेच बाबासाहेबांच्या विचाराला, भगवान तथागत गौतम बुद्धाच्या विचाराला या ठिकाणी वंदन करतो. मित्रांनो, आज खरं पाहता एक या ठिकाणी आपण ऐकलेलं आहे की एका गाण्याच्या चालातून आपण ऐकतोय की बाळासाहेबांना पाहिल्यावर भीम परतून आल्यासारखं वाटतंय. आणि खरोखर या ठिकाणी आता बाळासाहेबांना पाहिल्यानंतर बाबासाहेबांची आठवण यायला लागली आहे आणि खरोखर आता बाळासाहेबांची गरज आपल्या समाजाला आहे. मित्रांनो, आज या ठिकाणी जो तळागाळाचा आदिवासी समाज आहे, जो कुठेतरी कुठल्या खेड्यातला आदिवासी समाज आहे, डोंगर दरीचा आदिवासी समाज आहे, दऱ्याचा आदिवासी समाज आहे, डोंगराच्या पायथ्याशी असलेला आदिवासी समाज आहे, हा आदिवासी समाज या ठिकाणी जर कोणत्या नेत्याने या ठिकाणी आणला असेल तर तो या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या नेतृत्वाखाली आदिवासी नेत्यांनी आणलाय. मित्रांनो, आदिवासी नेत्यांनी, याचा आपल्याला स्वाभिमान पाहिजे. आणि खरोखर आता एका मित्राने सांगितलं की आदिवासी समाजाला आता सत्तेमध्ये यावं लागेल. आपली या ठिकाणी काय परिस्थिती आहे, काय अवस्था आहे? फक्त इलेक्शन आलं का आपल्या मताचं राजकारण केलं जातं, आपलं हक्काधिकार आपल्याला माहिती नसतात. पण मित्रांनो, तुम्हाला सांगणं आहे की या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला साथ द्या. महाराष्ट्रामधील 25 आमदार आपले आहे आणि येत्या काळामध्ये 25चे 25 आमदार या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला सोबत घेऊन, त्यांना हात देऊन आपण महाराष्ट्रामध्ये जे बाबासाहेबांचे विचाराचे आमदार आहे ते या ठिकाणी सत्तेमध्ये पाठवू मित्रांनो, सत्तेमध्ये. आणि खरं पाहता आपल्याला काळाची गरज आहे. आपण युवकांनी एकत्र आलं पाहिजे. खरं पाहता आपला युवक काय करतो, आजचा युवक काय आहे, आजची युवक पिढीची आज गरज आहे. युवकांनी आज या ठिकाणी बाबासाहेबांचे विचार सांगितले पाहिजे, छत्रपतींचे विचार सांगितले पाहिजे, शाहूंचे विचार सांगितले पाहिजे. आणि आपल्याला या महाराष्ट्रामध्ये कोण या ठिकाणी आपल्यावर डाव टाकतंय, कोण आपल्या विरोधामध्ये या ठिकाणी करताय. आज तुम्ही आज राष्ट्रवादी बघा, आज तुम्ही काँग्रेस बघा, आज तुम्ही भाजप बघा, हे सगळे आपल्या विरोधामध्ये या ठिकाणी काम करताय. मागे राहुल गांधी अमेरिकेमध्ये काय बोलले की आरक्षण आता थांबवलं पाहिजे. भाजपचे कार्यकर्ते काय म्हणतात? संविधान या ठिकाणी संविधान या ठिकाणी नकोय. मित्रांनो, बाबासाहेबांनी आपल्याला जे संविधान दिलंय ते संविधान या ठिकाणी आपली ताकद आहे, आपलं कवच आहे. आणि जर संविधान या ठिकाणी आपण संविधानाचं रक्षण केलं तर येत्या काळामध्ये आपलं देखील रक्षण होणार आहे. म्हणून येत्या काळामध्ये या ठिकाणी आपल्या युवकांनी संविधानाचं रक्षण केलं पाहिजे, बाळासाहेबांना साथ दिली पाहिजे सगळ्यांनी खंबीर. या ठिकाणी आदिवासी बांधवांनो, आता तुम्ही या ठिकाणी आता जंगलातले शेर या ठिकाणी गावामध्ये यायला लागले आणि हे जंगलातले शेर फक्त गावामध्ये येऊन जमणार नाही, हे शेर विधानसभेमध्ये गरजले पाहिजे, विधानसभेमध्ये. कारण आपण एकलव्याचे वारस आहे, आपण राघोजी भांगऱ्याचे वारस आहे, भागोजी नायकाचे आपण वारस आहे, बिरसा मुंडाचे आपण वारस आहे. आणि या क्रांतिकाराने जेव्हा 1837चा इतिहास बघा, या ठिकाणी जेव्हा या इंग्रजांनी, पोर्तुगीजांनी या देशावरती हल्ले केले होते, तेव्हा या इंग्रजांच्या अवलादीने या आदिवासींनी पळून लावलं होतं. मित्रांनो, त्याची वारस आपण आहे ना, आपण का मागं राहताय आता? म्हणून आता आपण पेटून उठलं पाहिजे.